आता ही तुमची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, कसं पाहता या निवडणुकीकडे? ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर झाली पाहिजे, युवक म्हणून कसं पाहता?
कामाच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे निवडणूक.
मग कोण कामाचा माणूस म्हणून कोणता चेहरा आपल्या तालुक्यामध्ये किंवा शेळके साहेब.
शेळके साहेब. शेळके साहेब.
शेळके साहेब. रामभाऊ सातपुतेंनी या भागामध्ये काम केलंय का?
हा, आता ज्या रोडवर तुम्ही उभा आहे हा रोडच रामभाऊ सातपुतेंनी दिलेला आहे.
हा जो रोड आपण उभा आहे तो रोड रामभाऊ सातपुते या पाठीमागे तुमच्या या गावामध्ये विकास झाला आहे का?
रामभाऊ सातपुतेंनी दिलेला आहे. हा, झाला की.
नाही, पूर्वी
नाही, पूर्वी नव्हता. रामभाऊ जसे आले तसंच गावचा विकास आहे.
रामभाऊ सातपुते म्हणजे आपल्या माळशिरस तालुक्यात आल्यापासूनच तुमच्या गावचा विकास झालेला आहे.
गावचा विकास
मग आता शेळके साहेबांना गुरसाळे पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळावी असं तुमचं मत आहे?
मिळावी, मिळावी.
मिळावी. आणि जिल्हा परिषदेसाठी?
जिल्हा परिषदसाठी रामभाऊ सातपुतेंच्या मिसेसांना उमेदवारी मिळावी अशी इच्छा आहे.
इच्छा आहे. ओके, धन्यवाद. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळी सुरू झाली असून आता आज आपण डोंबाळवाडी या ठिकाणी आहोत. डोंबाळवाडी या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक, युवा कार्यकर्ते यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कारण जिल्हा परिषदेचा उमेदवार कोण आणि गुरसाळे पंचायत समिती गणाचा उमेदवार कोण असावा असं नागरिकांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्ते.
आता ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, कसं कसं पाहता या निवडणुकीकडे? ही निवडणूक कशाच्या मुद्द्यावर चालणार आहे?
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर चालणार आहे.
विकासाच्या मुद्द्यावर.
आणि विकास हा भाजप म्हणून झालेलाच आहे पहिला ऑलरेडी. आणि अजून पण विकास वेगानं होण्यासाठी आपल्याला भाजपच हवं आहे.
भाजप असावा आहे. मग आता जिल्हा परिषद दहेगाव गटासाठी कोण उमेदवार असावा आणि गुरसाळे पंचायत समिती गणासाठी उमेदवार कोण असावा?
दहेगावसाठी आमची मागणी आहे संस्कृतताई सातपुते असं. आणि पंचायत समितीला शेळकी साहेब. हे प्रमुख दावेदार आहेतच.
हां हां
आणि तेच पाहिजेत.
शेळके साहेबांचं काम आहे का? कसं वाटतं
शेळके साहेबांचं काम भरपूर आहे. शेळके साहेब जरी राजकारणात पाठीमागं होते त्यावेळेस पण त्यांनी खूप कामं केली आणि आत्ता बराच वर्ष गॅप जरी पडला, इलेक्शन लांबले तरी त्यांनी काम बंद ठेवलेलं नाही.
हां हां हां
समाजकार्य त्यांचं सतत चालूच आहे.
समाजकार्य चालूच आहे.
चालूच आहे.
चालूच आहे. मग आता तुम्ही डोंबाळवाडी ग्रामस्थ या नात्याने काय सांगाल आता तुमच्या गावकऱ्यांना काय सांगाल आमच्या माध्यमातून?
डोंबाळवाडी ग्रामस्थ या नात्याने आम्ही असं सांगू इच्छितो की आमची डोंबाळवाडी पूर्ण ताकदीनिशी रामभाऊ सातपुते आणि शेळके साहेब यांच्या पाठीमागे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे.
खंबीरपणे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते मामा.
नमस्ते.
आता ही निवडणूक लागली, मग आता गुरसाळे पंचायत समिती गणाचा उमेदवार कोण असावा, काय वाटतं तुम्हाला? तुमच्या मनातील उमेदवार कोण?
शेळके साहेब आहे.
शेळके साहेबच का?
शेळके साहेबच.
कशा पाय पण
आता काय आमच्या इथले करते ते सगळे कामं, हे धंदे करते ते.
कामं करते ती.
हो.
आणि दहेगाव जिल्हा परिषद गटासाठी
ती रामभाऊ सातपुते.
रामभाऊ सातपुतेंची मंडळी.
हो.
म्हणजे काम चांगलं आहे त्यांचं.
हो, काम चांगलं आहे आमचं.
खरं विकास झालाय का? म्हणजे खरं ह्या तुमच्या भागात?
विकास न आमचं पोर आमच्या बाहेर ॲक्सिडेंट झालता का माळेगाव त्या माळेनगरमध्ये.
हां. बरं.
तर बाहेर आमच्या कुणी सुद्धा नेत नव्हतं, उचलत नव्हतं. तर दोघांना त्या मोहित्याच्या पोराला आणि त्याला त्या रामभाऊ सातपुतेची माणसांनी नेलं त्या आमच्या पोराला उचला, नाही तर कुणी सुद्धा हात सुद्धा लावत नव्हतं.
बर. मग ॲक्सिडेंट झाला होता तुमच्या पोराचा, त्यावेळेस त्यांनी तुम्हाला मदत केलेली आहे.
हो, मदत केली त्यांनीच नेले.
म्हणजे तुम्ही त्या गोष्टी जाण राखणार तुम्ही.
हो हो.
ठीक आहे, ओके.
आणि आमचं पोरगं ते शूटिंग काढतं ते रामभाऊ सातपुते बरोबर लय शूटिंग त्याची आहे.
बरं, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हो.
मामा नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, कसं पाहता या निवडणुकीकडे? ही निवडणूक आता कोणत्या मुद्द्यावर चालणार आहे? तुम्हाला काय वाटतं, एक डोंबाळवाडी ग्रामस्थ किंवा हनुमानवाडी ग्रामस्थ या नात्याने तुम्ही काय सांगाल?
हे बघा, आता कसं केलं तरी विकासाच्या मार्गानेच कोणतीही निवडणूक चालली जाते आणि जो विकास करेल त्याकडेच सगळ्यांचा कल असतोय.
बरोबर.
ह्या पद्धती विकास आणि आता ज्या समस्या ज्या आहेत ह्याच मुद्द्यावरती सगळा इथून पुढचा सगळा निवडणूक इलेक्शन सगळा भाग चालणार आहे. आता कोण कोणाचा मुलगा कोणत्या बाबा त्यांचा आजापंजा कोण होता काय ह्या मुद्द्यावरती किंवा एक घराणेशाही किंवा कोणतं तरी प्रस्थापितांचं हुकुमशाही ह्याच्यावरती निवडणूक आता चालणार नाहीत.
चालणार नाही.
कारण झोपडीतला पोरगाही आता शहाणा झाला, शिकलाय, त्यामुळं जे काय चालेल ते विकासाच्या मुद्द्यावर चालणार आहे.
बरोबर. मग आता या जिल्हा परिषद गटातला उमेदवार कोण असावा आणि गुरसाळे पंचायत समिती गणातला उमेदवार कोण असावा, काय वाटतं तुम्हाला?
तसं पाहता आता जो विकास केला आहे ज्यांना, जे करतायत, जे आबदतायत जनतेसाठी, ते तर सर्वसामान्य जनतेला सगळ्यांनाच कळतंय. परंतु आता माझ्या माहितीप्रमाणे शेळके साहेब, त्या अनुषंगानं वरच्या लेवलला म्हटलं तर आपलं रामभाऊ सातपुते साहेब, भाऊंचं कार्य तसंच आहे. भाऊंचं कार्य बी अशा पद्धतीचं आहे की तो पक्ष वगैरे तिकडे बाजूला सोडा, परंतु भाऊंचं कार्य अशा पद्धतीचं आहे जे त्यांच्या मतदार क्षेत्राच्या बाहेर जाऊन सुद्धा ते मदत करतात.
बरोबर.
आज आरोग्याच्या दृष्टीनं असू द्या, कोणत्या दृष्टीनं असू, कोणाचे ऑपरेशन्स असू द्या, काय असू द्या. बरं, तुम्ही मतदान कसं करणार आहे? तुम्ही मतदान एखाद्या स्वार्थापोटी मागू शकता, परंतु जर मतदानाच्या क्षेत्राच्या पलीकडच्या व्यक्तींना तुम्ही मतदान मदत करत असाल तुमचं कार्य किती मोठं आहे हे सर्वसामान्य माणसाच्या लक्षात आलं पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाचं काय आहे हे न बघता लोकांनी बी त्या पद्धतीने विचार केला पाहिजे, तो माणूस काय करतोय.
बरोबर बरोबर.
का आपण घराणेशाहीत अजून हे करत राहायचं? ह्या गोष्टी जात पात घराणेशाही ह्या गोष्टी न बघता आपण बी ह्या गोष्टी बरं आपण थोडंफार शिकलेलो आहे, आपल्याला समजतंय काय चाललंय काय नाही ते.
बरोबर बरोबर.
ह्यांना किती वर्ष आपल्याला गंडवायचं, किती वर्ष ह्यांना आपल्याला घराणेशाहीत ही करायचं, 500 रुपये किती वर्ष आपल्याला ही करायचं, किंवा एखादी बाटली एखादं कुठं डाब्यावर ह्या गोष्टी कुठवर ही करणार, कुठंतरी अडवतो कुठंतरी धमकावतो, ह्या गोष्टी कुठवर आपल्याला लुटणार.
5-5 वर्ष. हां, बरोबर आहे.
आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनं अतिशय मोलाचा अधिकार दिलेला आहे मतदानाचा, ते प्रत्येकाला कळलं पाहिजे.
मतदानाचा, बरोबर
मी म्हणतोय म्हणून नाही, पण प्रत्येकाला ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत, कोणाला केलं पाहिजे. मी कोणाला रिकमेंडेड करत नाही की हिथं केलं पाहिजे तिथं केलं पाहिजे, प्रत्येकाला वाटलं पाहिजे.
बरोबर आहे.
हे एक माझं मत आहे.
बरोबर बरोबर. धन्यवाद. ओके, तुम्हाला काय वाटतं आता या तुमच्या गुरसाळे पंचायत समिती आणि दहेगाव जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे, त्याचबरोबर संपूर्ण माळशिरस तालुक्यात आपल्या निवडणूक लागलेली आहे, तुम्हाला काय वाटतं गुरसाळे पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवार कोण असावा?
आता संभाव्य उमेदवाराबद्दल माहीत नाही, पण विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन व्हावं असं वाटतंय.
विकासाच्या मुद्द्यावर.
विकास
मग जिल्हा परिषद गटात या तुमच्या प्रभागात म्हणजे तुमच्या या गावामध्ये काम झालंय का? विकासाचं काम झालंय का?
काम होण्यासाठीच ना उमेदवार जो काम करेल, काम करण्यास शब्द देईल त्याला बाबा उमेदवारी मिळावी अशी इच्छा आहे.
हम्म. इच्छा आहे.
काय वाटतं, इच्छुक उमेदवार कोण आहे आणि कसा उमेदवार असावा किंवा नाव ऐकत न म्हणजे त्यांचं कुठलं काय?
नाही, नाही. म्हणजे आता नाव माहीत नाही, आपण त्यात नाही म्हणजे असा विषय.
नाव माहीत नाही. बरं, ठीक आहे, असू द्या. मामा, तुम्ही काय सांगाल आता?
काय सांगायचं?
तुम्ही काय सांगाल आता, कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला? काय आता तुम्ही आता कित्येक वर्ष कित्येक निवडणुका बघितले ते.
काय मस आता आमच्या ही दोन डोया गेल्या, बापाची गेली, आमचे तरी रस्तो आहे ना तरी काय व्हायना नसतं. अहो ह्याला वर्ष झालं हे चाललंय, रस्ताच नाही.
बरं,
आणि कोण उमेदवार आहे आणि काय आहे आणि असून तरी काय करायचं आपल्याला?
बरोबर आहे.
हा, काय करायचं?
असून तरी काय करायचं,
होईनाच तर काय करायचं?
कामं झाली पाहिजे ती प्रामुख्याने कामं झाली पाहिजे.
हां, कामं झाले त्याला अवश्य आम्ही हे करू.
बरोबर आहे.